मित्रांनो, प्रत्येकाचं एक मनामध्ये एक स्वप्न असतं किंवा पाच ते दहा लाख रुपये मला असेच पैसे मिळत गेले पाहिजे दर महिन्याला. जर दहा लाख रुपये तुम्हाला स्टॉक मार्केटमधनं dividend मिळत गेला तर मित्रांनो दर महिन्याला किती मजा ना, सर्वजण खुश. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? वॉरेन बफे ह्या व्यक्तीला मित्रांनो एकशे छत्तीस करोड रुपये दिवसाला फक्त dividend मिळतो. एकशे छत्तीस करोड रुपये. हो मित्रांनो, dividend म्हणजे नक्की काय? मित्रांनो, जे कंपनी प्रॉफिट करते त्या प्रॉफिटचा काही हिस्सा जो असतो तो शेअर होल्डरला वाटला जातो, त्यालाच म्हणतात dividend. मित्रांनो, जर तुम्ही बघितलं वॉरेन बफे ह्या व्यक्तीला शेरवॉन ह्या कंपनीकडनं dividend मिळतो, कोको कोला ह्या कंपनीकडनं dividend भेटतो, सर्वात जास्त dividend च्या तुम्हाला गोष्टी सांगतोय मी. आणि ॲपल ह्या कंपनीकडनं पण एक बेस्ट dividend मिळतो. आणि मित्रांनो, ओ एक्स वाय म्हणून एक कंपनी मित्रांनो, ह्या कंपनीमध्ये पण एक जबरदस्त dividend वॉरेन बफे या व्यक्तीला मिळतो. आणि एकशे छत्तीस करोड रुपये हा डेलीचा म्हणजे प्रत्येक दिवशीचा हा dividend वॉरेन बफे यांना मिळतो. मित्रांनो, अशा सर्व गोष्टी शेअर मार्केटला जाणून घेण्यासाठी आणि शेअर मार्केटमध्ये एक चांगली आर्थिक प्रगती करण्यासाठी आपलं mukund khanore हे यूट्यूब चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.